नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय जनता पक्षाचे एक दिग्गज नेते, ज्यांच्यामुळं महाराष्ट्रात वाडी वस्ती तांड्यावर भाजप वाढला, रुजला, पोचला आणि सत्तेत देखील आला, ते गोपीनाथ मुंडे यांची ज्येष्ठ कन्या Pankaja Munde यांच्या राजकीय पुनर्वसनाबाबत सध्या त्यांच्या समर्थकांमध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण झालेली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये Pankaja Munde यांच्या पदरी पराभव आला आणि त्यांचं राजकीय पुनर्वसन होणार की नाही होणार की नाही यामध्ये साडेचार वर्षाचा काळ लोटला गेला. Pankaja Munde यांचा पराभव झाला की तो करून आणला गेला, त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या काही शीर्षस्थ नेतृत्वाने किंवा प्रादेशिक नेतृत्वाने हातभार लावला का, एक ना अनेक प्रश्न त्यानंतर विचारले गेले. Pankaja Munde यांनी देखील त्यानंतर काही काळ मौन बाळगलं, त्यानंतर त्या पक्षावर नाराज झाल्या, पक्ष माझ्या बापाचा आहे असं देखील त्यांनी स्टेटमेंट केलं. अनेक गोष्टी घडल्या, पुलाखालून साडेचार वर्षात खूप पाणी वाहून गेलं. पण कुठलीही म्हणजे विधान परिषदेची निवडणूक असो की राज्यसभेची निवडणूक असो, प्रत्येक निवडणुकीच्या वेळी Pankaja Munde यांना संधी मिळणार का अशी चर्चा मीडियामधून सुरू होते आणि ती फक्त मीडियामधूनच सुरू होते आणि मीडियामध्येच संपते. असा कुठलाही विषय प्रादेशिक किंवा केंद्रीय नेतृत्वापर्यंत पोहोचलेला नसतो, त्या बाबतीत कुठलीही चर्चा झालेली नसते. हे यापूर्वी अनेक वेळा त्या त्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी किंवा केंद्रीय नेतृत्वाने जाहीरपणे सांगितलेलं आहे. Pankaja Munde या भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्व करणाऱ्या नेत्या आहेत, त्यामुळं त्यांच्याबाबतचा निर्णय हा केंद्रीय पातळीवर होईल असं प्रादेशिक पक्षातले लोक सांगतात आणि केंद्रातील नेते याबाबत कुठलंच मत व्यक्त करत नाही. एकूणच काय, पण Pankaja Munde यांनी साडेचार वर्ष सत्तेबाहेर राहिलेले आहेत, कुठलंही पद त्यांच्याकडे नाहीये. म्हणजे नको म्हणायला राष्ट्रीय सचिव म्हणून त्यांच्यावर जबाबदारी दिली, मध्य प्रदेशचं प्रभारी पद देखील दिलं, पण ऐन मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी Pankaja Munde कुठंच प्रचारात दिसले नाहीत, कुठंही मुख्य जे काही निर्णय असतील त्या निर्णयामध्ये किंवा निर्णयाच्या प्रवाहात देखील त्या कुठेही दिसल्या नाहीत. त्यामुळं Pankaja Munde यांना केवळ नादी लावण्यासाठी किंवा त्यांची समजूत काढण्यासाठी ते पद दिलं होतं का अशी देखील चर्चा त्यांच्या समर्थकांमध्ये सुरू झाली. आता महाराष्ट्रातून सहा राज्यसभेच्या जागा निवडून द्यायच्या आहेत. त्यातील तीन, जास्तीत जास्त चार जागा या भारतीय जनता पक्षाच्या कोट्यात त्यांच्या वाट्याला येणार आहेत. एक जागा अजित पवार गटाला, दुसरी जागा शिंदे यांच्या गटाला मिळणार आहे. आता भारतीय जनता पक्षाकडून विजया रहाटकर असतील, विनोद तावडे असतील, पंकजा मुंडे असतील यांच्यासहित अनेकांची नावं सध्या आघाडीवर आहेत. ही नावं फक्त मीडियामध्ये आघाडीवर आहेत हे आम्ही पुन्हा एकदा इथं अधोरेखित करू इच्छितो. पंकजा मुंडे यांनी मध्यंतरी म्हणजे तीन चार दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या बंगल्यावर जाऊन भेट घेतली आणि मीडियामधून बातम्या सुरू झाल्या की पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये खलबतं झाली, राजकीय भविष्याबाबत चर्चा झाली आणि पंकजा मुंडे यांच्या राज्यसभेच्या उमेदवारीसाठी फडणवीसांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. पण ही चर्चा बारा तास सुद्धा पूर्ण होऊ होते न होते तोच फडणवीसांनी या चर्चेतील सगळी हवाच बाहेर काढून घेतली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की पंकजा मुंडे या केंद्रीय नेतृत्व करतात, त्यामुळे त्यांच्या राज्यसभेच्या निवडणुकीबाबत किंवा त्यांच्यावर काय जबाबदारी द्यायची याचा निर्णय केंद्रीय पातळीवर होईल. हे सोयीस्करपणे फडणवीसांनी आपल्या गळ्यात एखादा विषय जर का अडकणार असेल तर तो केंद्राकडे ढकलून मोकळे झालेले आहेत. आता या सगळ्यामध्ये जी आम्हाला सूत्रांनी माहिती दिलेली आहे किंवा जी बऱ्यापैकी कन्फर्म आहे त्यानुसार पंकजा मुंडे यांना राज्यसभेची उमेदवारी मिळणार नाहीये. हे अगदी शंभर टक्के खरं आहे की त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिलीच जाणार नाहीये. पंकजा मुंडे यांच्यावर कदाचित बीड लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली जाऊ शकते, त्यांना बीड मतदारसंघातून निवडणूक लढवायला लावली जाऊ शकते आणि त्यांच्या विजयाची जी काही जबाबदारी आहे ती धनंजय मुंडे यांच्यावर टाकली जाऊ शकते. सध्या महायुतीचं सरकार म्हणजेच अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजपा यांचं सरकार राज्यात सत्तेत असल्यामुळं या ठिकाणी बीडमधून पंकजा मुंडे यांना लोकसभेत निवडून जायला कुठलीही अडचण येणार नाही अशी परिस्थिती आज तरी दिसून येते आहे. आता अनेकांना याबाबत साशंकता वाटते आहे. स्वतः पंकजा मुंडे यांनी देखील मध्यंतरी जी तीर्थयात्रा काढली होती त्या तीर्थयात्रेमध्ये त्याच्या समारोपाला कुठलाही विषय नसताना कुठल्याही पत्रकारांनी किंवा कुठल्याही माणसानं, कुठल्याही कार्यकर्त्यानं या विषयावर छेडलेलं नसताना देखील त्यांनी स्वतःहून हा विषय तेव्हा क्लिअर केला होता की मी कुणाचंही उच्चाटन करून किंवा कुणाच्याही जागी रिप्लेसमेंट म्हणून येणार नाही आणि विशेष करून प्रीतम मुंडे यांना बाजूला करून मी लोकसभा निवडणुकीत उभा राहणार नाही.
हे त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. आता त्यांनी स्पष्ट सांगितलं हे मान्य आहे, ते मीडियाने देखील दाखवलं, पण केंद्रीय नेतृत्वानं त्यांना या बाबतीत कुठंतरी सिम्पटम्स दिले असतील, या बाबतीत कुठंतरी संकेत दिले असतील, त्यांच्या कानावर ही गोष्ट घालण्यात आली असेल आणि त्याच्यामुळंच पंकजा मुंडे यांच्या तोंडातून हे अनाहूतपणे का होईना पण सत्य बाहेर पडलं की त्या लोकसभा लढू इच्छित नाही. त्या जरी लढू इच्छित नसल्या तरी केंद्रीय नेतृत्वाला त्यांना केंद्रामध्ये सत्तेत सहभागी करून घेण्याची इच्छा जर का असेल तर त्याला पंकजा मुंडे देखील नकार देऊ शकत नाहीत. राज्यातील जे काही भाजपचे नेते आहेत त्यांच्याशी पंकजा मुंडे यांचा टोन तितकासा बरा नाहीये. पंकजा मुंडे या स्वतःला केंद्रीय नेतृत्व मानतात, मुख्यमंत्र्याच्या लेवलचं प्रोडक्ट मानतात आणि त्याच्यामुळं त्या नेहमी त्यांच्या वक्तव्यामुळं वादात अडकलेल्या आहेत. त्यांची आणि राज्यातील अनेक नेत्यांची कधीही तशी सार्वजनिकरित्या खटपट झालेली नसली तरी देखील पक्षांतर्गत बऱ्यापैकी त्यांच्यामध्ये संघर्ष असल्याच्या बातम्या अनेक वेळा चर्चिल्या गेलेल्या आहेत, छापून देखील आलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळेच पंकजा मुंडे की प्रीतम मुंडे की याच्या व्यतिरिक्त तिसरा एखादा उमेदवार अशी चर्चा आता होऊ सुरू झालेली आहे. अवघ्या पन्नास पंच्याहत्तर दिवसावर लोकसभेची निवडणूक आलेली आहे. तत्पूर्वी म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत राज्यसभेचं चित्र फायनल होईल आणि राज्यसभेची उमेदवारी भाजपनं इतर राज्यातून कोण कोण राज्यसभेवर जाणार हे डिक्लेअर केलेलं असलं तरी देखील महाराष्ट्रातून कोण राज्यसभेवर जाणार याच्या बाबतीत अद्याप तरी कुठलीही माहिती दिलेली नाही. अत्यंत गुप्तता पाळण्यात आलेली असली तरी देखील पंकजा मुंडे या राज्यसभेवर जातील याबाबत भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत केंद्रीय नेतृत्व असेल किंवा प्रादेशिक नेतृत्व असेल यांनाच साशंकता असल्याची आमची माहिती आहे. पंकजा मुंडे यांच्यावर लोकसभा लढवण्याची वेळ येऊ शकते आणि त्यांना लोकसभेमध्ये पाठवलं जाऊ शकतं अशी सध्या तरी माहिती आहे. पंकजा मुंडे या प्रीतम मुंडे यांना बसवून लोकसभा लढवणार का की त्या कुठला वेगळा विचार करणार, त्या भारतीय जनता पक्षाच्या ऐवजी इतर पक्षाचा पर्याय निवडणार का, पंकजा मुंडे किंवा प्रीतम मुंडे यांच्याऐवजी एखादा नवीन उमेदवार येणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळणार आहेत. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.